प्रत्यक्ष पंढरपूरला सगळ्यांना जायला संधी मिळत नाही परंतु साक्षात पांडुरंग इथं आलेला आहे आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी ही संधी मिळाली आहे आणि संधी देण्याचं काम आपले मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलेलं आहे मी त्यांचं तुमच्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की खऱ्या अर्थाने अनेक कामं इथं आपण केली परंतु अनेक विकास प्रकल्प केले महाराष्ट्रामध्ये देखील अनेक उद्घाटनं लोकार्पण भूमिपूजनं केली अडीच वर्षात मी मुख्यमंत्री असताना अनेक लोकाभिमुख प्रकल्प पुढे नेले लोकाभिमुख लो कल्याणकारी योजनाही केल्या परंतु आजचा सोहळा जो आहे आपल्याला इंग्रमच्याकडे फायदा घेऊन जायचं आहे पहिल्यांदा आपला या मूर्तीचं लोकार्पण होईल अनावरण होईल आणि त्यानंतर मग आपण कारण चार विठ्ठल मूर्ती ज्या आहेत त्याचं लोकार्पण येत्या डिसेंबरमध्ये होत आहे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम बघत असताना मी एकना एकनाथ साहेबांना एकदा विनंती केली की एवढं पवित्र असं स्थान आपण पुण्यश्लोक अहिलादेवी होळकरांच्या नावानं उपोन तलाव येथे निर्माण केलेलं आहे आणि खूप सकाळी सहा पाच वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत ज्येष्ठ नागरिक असू द्या किंवा ह्या शहरातील विविध स्तरावरची लोकं असू द्या या ठिकाणी येत असतात आणि कार्तिकी एकादशी त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या निमित्तानं शिंदेसाहेब दरवर्षी प तुळजापूरला आपल्या पंढरपूरला जात असतात त्यामुळे मी त्यांना विनंती केली की साहेब माझ्या मतदारसंघामध्ये चार ठिकाणी विठ्ठलाच्या भव्य मूर्ती बनवण्याचा आणि बसवण्याचा माझा मानस आहे आणि त्यानुसार त्यांनी त्याला मान्यता दिली मीरा भाईदार येथे दोन तर ठाण्यामध्ये कासार वडवली राम मंदिर आणि त्याचबरोबर उपन येथील ह्या तलावामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं सत्तावन्न फुटाची ही विठ्ठलाची मूर्ती बसवण्यात आलेली आहे राज्यातील सर्वात उंच असलेली विठ्ठलाची मूर्ती ठाण्यात बसली याचा मला अभिमान आहे आणि पूर्णतः निधी एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये दिला होता आणि ठाणेकरांच्या दृष्टीनं ही आता उपनघाट एक पंढरी झालेली आहे हे आषाढी कार्तिकीला लोक पंढरपूरला जे जाऊ शकतात ते ह्या ठिकाणी येतील आणि विठ्ठलाची उपासना करतील आराधना करतील संजय राऊत जे आहेत ते मागील अनेक दिवसांपासून आजारी आहेत त्यांनी पत्र सुद्धा लिहिलेलं आहे की मी दोन महिने आता सार्वजनिक जीवनातून माघार घेतो आहे मात्र मी लवकरच बरा होऊन परत नाही मी ईश्वराकडे आणि खास करून पांडुरंगाकडे प्रार्थना करतो की लवकरात लवकर आ, ते आजारातून मुक्त व्हावे आणि बरे व्हावे आणि लवकर परत सर्वसामान्य जनतेच्या सेवेमध्ये यावे परंतु आ, जर तो आजार खरोखर जर त्यांना झाला असेल तर मी पांडुरंगाला सांगतो की लवकरात लवकर त्यांना यातनं बरं कारण त्यांच्या कुटुंबियाला यत्न बरं काढण्याची ताकद आहे ठाकरेंचा उद्या मोर्चा असणार आहे चोरीच्या विरोधात हा मोर्चा आहे आणि राज स्वतः मला एक गोष्ट सांगा कुणी असू द्या हो ठाकरे असू द्या किंवा काँग्रेस असू द्या किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असू द्या जेव्हा त्यांना लोकसभेमध्ये त्यांचे खासदार निवडून आले तेव्हा त्यांना मतचोरी वगैरे झालेलंही दिसलं नाही अनेक ठिकाणी जाऊन त्यांनी भाषण केले की खऱ्या मतदारांनी आम्हाला मतदान केलं त्यामुळे आघाडीचा हा विजय झालेला आणि एवढे आमचे खासदार निवडून आले परंतु जशा विधानसभेच्या निवडणुका झाल्या विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर ते चारी मुंड्या चीज झाले एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्याने जागा लढून फक्त एकोणीस आमदार त्यांचे निवडून आले आणि त्याचबरोबर जे शिवसेनेचे ऐंशी जागा होत्या त्यातील साठ जागा एकनाथ साहेबांच्या माध्यमातून राज्यभर त्यांनी लाडक्या बहिणींच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना आशीर्वाद दिला ज्येष्ठांनी आशीर्वाद दिला आणि तब्बल साठ जागा फार मोठ्या मता मताधिकाऱ्यानं निवडून आल्या आणि त्यामुळे फक्त मतचोरीचा हा आव आणून जाणीवपूर्वक येणाऱ्या महापालिका जिल्हा परिषद आणि प नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपला पराभव होणार आहे हे त्यांना मान्य आहे आणि ते त्यांना आता कळलेलं आहे की आपला पराभव आहे म्हणून काहीतरी ते आरोप करून अशा प्रकारे ह्या निवडणुकांमध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न करा आणि पाहायला गेलं तर त्यांच्या व्यासपीठात तुमच्या आता आता वेगळं मत वेगळी मत बघा एकनाथ शिंदे साहेबांवर आरोप केल्याशिवाय किंवा त्यांना म्हणजे त्यांच्या विरोधामध्ये बोलल्याशिवाय सर्वसामान्य लोकांमध्ये त्यांना पब्लिसिटी मिळत नाही आणि त्यासाठी एकनाथ शिंदे साहेब हे टार्गेट ते करणारच आहेत त्यामुळे आम्हाला आम्ही सक्षम आहोत अहो आजपर्यंत शिवरायांच्या गड किल्ल्याचं रक्षण जर कोणी केलं असेल तर हे एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या मावळ्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळे आजही शिवसेनेचे मावळे प्रत्येक गड तला किल्ल्यावर जाऊन शिवसेनेच्या पद्धतीनं आणि शिवसैनिकांप्रमाणे कामं करतात आणि ते गड किल्ल्याचं जे पावित्र्य आहे टिकवून ठेवतात था। कारण नसताना जर एक चांगला निर्णय होत असेल राज्य शासनाच्या माध्यमातून त्याला विरोध करण्याची भूमिका जर कुणाची असेल तर ती योग्य हो नाही सर भारताला मातेचं स्थान दिलेलं गेलेलं आहे म्हणून आपण वंदे मातरम म्हणतो मात्र आबू आझमी मी वंदे मातरम म्हणणार नाही असं जाहीरित्या सांगत आहे आबू आजमीनी वंदे मातरम उर्दू मध्ये म्हणावं त्याला खऱ्या अर्थानं वरंदे मातरमचं महत्त्व काय हे कळेल ह्या राज्यामध्ये ह्या देशामध्ये राहायचं असेल तर वंदे मातरम बोलावंच लागेल म्हणावंच लागेल अबू आजमीची एक पद्धती आहे पद्धती आहे जाणीवपूर्वक काही काळामध्ये तो मुस्लिम नेता आहे असं दाखवून मुद्दामून जाणीवपूर्वक हिंदूंच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्या मतांचं जे मोठं गाठोडं आहे त्या गाठोडे बांधण्याचा प्रयत्न करतो अबू आझमींकडे कर काही लक्ष द्यायची गरज नाही तो एक हिरवा अजगर आहे हिरवा नाग आहे अशा हिरव्या अजगराने नागाला आम्हाला जसं त्याला वेळप्रसंगी कुचरावं लागतं ते आम्हाला माहिती आहे त्यामुळे त्यांनी जास्त बोलू नये परंतु एक गोष्ट मात्र नक्की जर त्याला महाराष्ट्रात आणि ह्या देशात राहायचं असेल तर बंदे मातरम बोलावंच लागेल राजकीय राजकीय गुरु म्हणून पवार साहेब कारण मी माझ्या अठराव्या वर्षापासून विद्यार्थी संघटनेचा कार्यकर्ता म्हणून काम करत होतो आणि अखंड काँग्रेस असताना काँग्रेसचा एक विद्यार्थी संघटनेचा कार्यकर्ता म्हणून शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करायचो आता ते वय वयोनुसार दरवर्षी मी त्यांची वेगवेगळ्या ठिकाणी ही भेट घेत असतो दिवाळीची सदीच्या भेट घेत असताना त्यांचा आशीर्वाद माझ्या दृष्टीनं महत्त्वाचे आहेत आणि त्यामुळे शरद पवारांची भेट घेणं किंवा वरिष्ठ नेत्यांची भेट घेणं ही माझी संस्कृती आहे मराठी संस्कृती आहे सर्माईक परिवाराची संस्कृती आहे आम्ही कुणीही कितीही काही आरोप प्रत्यारोप केले तरी शेवटी आम्ही आमचे गुरुस्थानी भले पक्ष आमचा वेगळा जरी असेल तरी, तरी ज्या व्यक्तीला आम्ही गुरुस्थानी मानलेलं आहे त्यांची नेहमी आम्ही भेट घेणार राज्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांना जे पूरग्रस्त शेतकरी आहे त्यांना लवकरात लवकर त्यातून बाहेर काढावं शेतकऱ्यांवरचं संकट दूर करावं आणि प्रामुख्यानं एकनाथ शिंदेसाहेब जी महाराष्ट्रासाठी मेहनत करतात त्यांच्या ह्या मेहनतीला यश मिळालं कर्जमाफीची मागणी काल बच्चू कडू आणि अनेक महादेव जानकारांपासून अनेक नेत्यांनी काल मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसमोर भेट घेतलेली आहे बैठक घेतलेली आहे आणि कर्जमाफीची घोषणा आणि त्याची तारीख ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली आहे त्यामुळे तीस जून ही तारीख आहे तीस जून पूर्वी रभाई तुझं सरकार हे कर्ज माफी करेल एवढं मात्र नक्की रोहित तारे यांच्या